Vaarta Vishvaच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. जुन्नर शहरामध्ये व्यापाऱ्यांनी एकत्रित येऊन एक अभिनव उपक्रम राबवलेला आहे. कापड व्यापारी असतील, सराफ व्यापारी असतील, किराणा व्यापारी असतील, भांड्याचे व्यापारी असतील, हॉटेल व्यावसायिक असतील, या सगळ्यांनी एकत्रित येऊन एक नवीन उपक्रम राबवलेला आहे. दीपावलीच्या खरेदीसाठी येणाऱ्या ग्राहकांसाठी भेटवस्तू लकी ड्रॉच्या माध्यमातून मिळणार आहेत. अशा प्रकारचा उपक्रम यांच्या माध्यमातून राबवला जातो आहे. एकाच प्रकारचा व्यापार करणारे व्यापारी एकत्रित येऊन त्या ठिकाणी अशा प्रकारचा उपक्रम राबवत आहेत, ही वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. स्पर्धक असताना देखील त्यामध्ये निखळ स्पर्धा असावी या हेतूनं आपला ग्राहक आपल्यापर्यंत यावा आणि तो आपल्याकडे खरेदी करत असताना दीपावलीची भेट म्हणून त्याला लकी ड्रॉच्या माध्यमातून काही मिळावं या उद्देशानं जुन्नर शहरातील रविवार पेठ येथील अनेक व्यापारी एकत्र आलेत आणि त्यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे. पाहूयात नक्की काय आहे हा उपक्रम. आम्ही पण जाणून घेणार आहोत आणि तुम्हाला देखील दाखवणार आहोत. एकच नाही तर विविध व्यापाऱ्यांना भेटून आपण ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पुन्हा एकदा दीपावलीच्या Vaarta Vishva परिवारातील सर्व हितचिंतकांना खूप खूप शुभेच्छा.